कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसात पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. याचा फटका आता रेल्वे सेवेला बसलेला आहे. मिरज कोल्हापूर लोहमार्गावर पंचगंगा नदीवरच्या रेल्वे पुलाची पाणी पातळी ही धोक्याच्या दिशेनं गेलेली आहे. त्यामुळे कोल्हापूर मिरज कोल्हापूर रेल्वे सेवा ही ठप्प होण्याची शक्यता आहे. रेल्वे सूत्रांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. पुलाची पाहणी करून अहवाल रेल्वे बोर्डाकडे पाठवण्यात आलेला आहे. जवळपास 10 एक्सप्रेस गाड्या कोल्हापूरऐवजी आता मिरजहून सुटण्याची शक्यता आहे. आपण कोणत्या गाड्या मिरजमधून सुटण्याची शक्यता आहे पाहतोय. तिरुपती एक्सप्रेस, maharashtra एक्सप्रेस, त्यानंतर कोयना एक्सप्रेस, महालक्ष्मी एक्सप्रेस. दुसरीकडे मुसळधार पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद झालेत. यामध्ये कोल्हापूर रत्नागिरी, कोल्हापूर गगनबावडा मार्ग वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. कोल्हापुरातून पुणे बंगळुरू महामार्गाकडे जाणारा बावडा शिये मार्ग हा बंद झालाय. पंचगंगा नदीची पातळी ही 41 फुटांवर गेलेली आहे. आपण पाहतोय कोल्हापूर जिल्ह्यातली ही स्थिती. कोल्हापूरमध्ये पावसानं हाहाकार माजवलेला आहे आणि त्यामुळे आता पंचगंगा नदी ही धोक्याच्या पातळीपर्यंत पोहोचलेली आहे. यामुळे रेल्वे वाहतूक आणि रस्ते वाहतुकीवरही याचा परिणाम झाला आहे. आपण सध्याची ही महत्त्वाची दृश्य पाहतोय कोल्हापूर जिल्ह्यातली. पंचगंगा नदी ही पाणी पातळी 41 फुटांवर पोहोचलेली आहे. त्यामुळे गगनबावडा आणि कोल्हापूर हा जो रस्ते महामार्ग आहे आपण तिथली ही एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या Saam TV पाहतोय. हा मार्ग पूर्णतः बंद झालेला आहे. त्यामुळे याच असलेल्या पाण्यातूनच अनेक वाहन चालकांना कसरत करत जावं लागतंय. कोल्हापुरातल्या पावसानं आपण पाहतोय रस्ते वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. आणि कोल्हापुरात आता नेमकी काय स्थिती आहे जाणून घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी कोल्हापूरचे रणजित माजगावकर यांच्याकडे. रणजित, आपण पाहतोय कोल्हापुरात पावसानं आता दमदार हजेरी लावली आहे, रस्ते वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. काय अधिकचे अपडेट?
कोल्हापुरामध्ये पावसाचा जोर आता वाढलेला आहे. कोल्हापुरातल्या सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे पंचगंगेच्या नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. सध्या पंचगंगा 41 फुटांवर आहे, ती आता धोक्याच्या इशारा पातळीकडे वाटचाल करताना आपल्याला दिसते. कोल्हापुरातले जे प्रमुख मार्ग आहे त्या मार्गांवर सध्या पाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कोल्हापुरातून महामार्गाला, पुणे बेंगलोर महामार्गाला जो रस्ता जातो तो म्हणजे बावडा शिये हा मार्ग आहे. या मार्गावर रात्री 12 वाजता मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे पंचगंगा नदी सध्या वाहताना दिसते, त्यामुळे अनेक मार्गांवर पाणी आल्याचं पाहायला मिळतं. मी सध्या कोल्हापूर शहरातून हायवेला म्हणजे पुणे बेंगलोर महामार्गाला जोडणाऱ्या बावडा शिये मार्गावर आहे आणि या मार्गावर रात्री पाणी आल्यामुळं या परिसरातली जी वाहतूक आहे ही धोकादायक बनलेली आहे. अनेक दुचालक जे आहेत, दुचाकी चालक जे आहेत हे या पुराच्या पाण्यामध्ये आपली गाडी घालून कोल्हापूरच्या दिशेने येताना आपल्याला दिसत आहेत. शिये परिसरामध्ये MIDCचा भाग आहे, त्यामुळं आज सकाळची शिफ्ट संपल्यानंतर हे सगळे कामगार वर्ग कोल्हापूरच्या दिशेने येत आहेत आणि ते अशा पद्धतीने हा प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत. कोल्हापुरामध्ये जो पाऊस चालू आहे या पावसामुळं कोल्हापूर-Ratnagiri हा राज्यमार्ग बंद झालेला आहे. कोल्हापूर गगनबावडा हा राज्यमार्ग बंद झालेला आहे. तसंच कोल्हापूर शहर परिसरातले जे मार्ग आहेत, जिल्हा मार्ग आहेत ते देखील आता बंद व्हायला सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरच्या राधानगरी धरणामध्ये 85%हून अधिक हे राधानगरी धरण भरलेलं आहे, त्यामुळं जिल्हा प्रशासनानं कोल्हापूरकरांना सध्या
नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट.